सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटी महिला विभागाच्या वतीने घरगुती गॅस, पेट्रोल आणि डिझेल दरवाढीचा निषेध व्यक्त करण्यासाठी थाळीनाद आंदोलन करण्यात आले.
गॅस वाढ करणाऱ्या सरकारचा.
संपूर्ण देशात लॉकडाऊनमुळे अनेकांच्या नोकऱ्या गेल्या, बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढलेली असताना देखील घरगुती गॅस, पेट्रोल आणि डिझेलचे दर दिवसेंदिवस वाढत असल्याने याचा त्रास सर्वसामान्य जनतेला होत आहे. त्यामुळे सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटी महिला विभागाच्या वतीने पक्ष कार्यालयासमोर या दरवाढीचा निषेध व्यक्त करत थाळीनाद आंदोलन करण्यात आले.
धिक्कार असो, धिक्कार मोदी सरकारचा. अरे भगाव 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 भगाव.
दरम्यान काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष प्रकाश वाले आणि महिला शहराध्यक्ष हेमा चिंचोळकर यांनी या संदर्भात अधिक माहिती दिली.
गॅसचे दर वरचेवर वाढत आलेले आहेत. ह्या महिना दीड महिन्यामध्ये जवळजवळ दोनशे रुपयांनी दर वाढलेले आहेत. पन्नास रुपये पहिल्यांदा चौदा रुपये वाढवले, नंतर प पंचवीस रुपये वाढवले, नंतर पंचवीस रुपये वाढवले, पन्नास रुपये वाढवले. जवळजवळ हे गगनाला भिडलेले दर आहेत. अशा परिस्थितीमध्ये सगळं महिलांचा संसार चालवणे त्यांचा कंबरडा मोडलेला आहे आणि ह्या दृष्टिकोनातनं हे गॅसचे दर वाढलेले आहेत. वा- वास्तविक पाहता आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये कच्च्या मालाचे दर खूप कमी आहेत. आपल्यावर त्यांनी कर कराची आकारणी लावून केंद्र शासनाने आपल्यावर आपल्या खिशामधला पैसा करून लुटमार ही सर्वसामान्य नागरिकांची लुटमार चालू केलेली आहे. आणि महिलांना आपल्या रोजीरोटी आणि रोजचे जीवनावश्यक वस्तू त्याच्यामुळे महाग झालेल्या आहेत. आणि सध्याच्याला महिलांना आपला हिशोब जो आहे ताळमेळ घालणं मुश्किल झालेले आहे. महिलांना गोरगरिबांना तर उपाशी मारण्याची वेळ आलेली आहे. त्यासाठी मी महिला काँग्रेस शहर काँग्रेसच्या वतीने मोदी सरकारचा निषेध करतो. आणखीन ह्या लवकरात लवकर गॅसचे दर, पेट्रोलचे दर, डिझेलचे दर कमी करावेत एवढे ह्या ठिकाणी सांगते.
कमी नाही केले तर सोलापूर शहर महिला काँग्रेसच्या वतीने आज केंद्र शासनाने गॅस वाढ, पेट्रोल वाढ, डिझेल वाढ केलेल्या निषेधात आज काँग्रेस भवन समोर सर्व आमच्या महिला भगिनी सत्याग्रहचा मार्ग अवलंबलेला आहे.
त्याचबरोबर.
आज गॅसचे दर एवढे गगनाला भिडलेले आहेत की विचारायला सोय नाही. आज सर्वसामान्य महिलांना एवढा त्रास होलेला आहे की त्यांनी घरात अन्न शिजवावं का नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. अशा या मोदी सरकारचा मी निषेध व्यक्त करतो. सोलापूर शहर काँग्रेस कमिटी व सोलापूर शहर महिला काँग्रेस कमिटीच्या वतीने मोदी सरकार हा जाणून बुजून दरवाढीचा काम करत आहे. आज पेट्रोलचे दर अ, पे- डिझेलचे दर दोन्ही समसमान झालेले आहेत, सेंचुरी झालेली आहे. आज आज जागतिक बा जागतिक पातळीवर क्रूड ऑइलचा भाव कमी दराचा असताना सुद्धा भारत देशामध्ये हा पेट्रोल डिझेलचा भाव मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आलेला आहे. हे एक प्रकारे जनतेची लूट मोदी सरकार करीत आहे असे मला वाटतं.
यावेळी सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटी महिला विभागाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.